Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. तिहेरी अपघातामुळे विट्यातील रेवानगर परिसर अक्षरशः हादरून गेलाय. एस टी बस, रिक्षा आणि चार चाकीच्या भीषण अपघातात पाच जण जखमी झालेत. रेवानगर येथील ओढ्याच्या पुलावर हा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात खानापूर नजीक असणाऱ्या मुलांवाडी येथील चौघे जण जखमी झालेत. विट्यातील रेवानगर परिसरात असणाऱ्या ओढ्याच्या पुलावर झालेल्या तीन वाहनांच्या भीषण अपघातात चार ते पाच जण जखमी झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की खानापूर नजीक असणाऱ्या मुलांवाडी येथील मयूर धेंडे, प्रियंका धेंडे, अरुणा धेंडे आणि सारिका धुमाळ हे चार लोक रिक्षामधून विटाकडे येत होते. यावेळी रेवानगर परिसरातील ओढ्याच्या पुलावर पाणी साठल्यामुळे रिक्षा चालकाने गाडीचा वेग कमी केला. यावेळी पाठीमागून आलेल्या चिपळूण आगाराची अक्कलकोट चिपळूण या एस टी बसची रिक्षाला धडक बसली. या धडकेनंतर सदर रिक्षा कराडकडून खानापूरकडे निघालेल्या चारचाकी गाडीवर जाऊन आदळली.
यावेळी चारचाकी चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने सदर चारचाकी रस्त्याच्या बाजूला असलेल्या खांबावर जाऊन आदळली. या भीषण अपघातात रिक्षा चालक मयूर सुभाष धेंडे यांच्यासह रिक्षामधील प्रियांका धेंडे, अरुणा धेंडे आणि सारिका धुमाळ हे चौघे जण जखमी झाले आहेत. या अपघातातील चारचाकी उंब्रज येथील असून या चारचाकीतून पृथ्वीराज अशोक राठोड आणि नागेश देवराम चव्हाण राहणार उंब्रज हे दोघे जण विटाकडून खानापूरकडे निघाले होते. या अपघातानंतर नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी या मार्गावरून पोलिसांची देखील गाडी जात होती. यावेळी नागरिकांसह पोलिसांच्या मदतीने जखमींना तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात रिक्षाचा चुराडा झाला आहे, तर चारचाकी गाडीचे देखील समोरील बाजूचे मोठे नुकसान झाले आहे. या तिहेरी अपघातामुळे रेवानगर परिसर मात्र हादरून गेला आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.